हाय सगळ्यांना नमस्कार. आज आहे नागपंचमी. सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे केलेत बघा मी दिंडे. तर आज दिंड्याचा मान असतो. आपण कसं इतर वेळी सण असला की नैवेद्य करतो, बारीक बारीक छोटे गोल. तर असे हे दिंडे करायचं. तर उकडून हे दिंडे करतात. तर ठेवले बघा मी गॅसवर दिंडे. तर चला झाकून ठेवायचं, तोपर्यंत मी भजी तळून घेणार आहे. का भज्याचं पीठ पण तयार झाले माझं. पाणी उकळले का इथं भज्याचं पीठ तयार झालंय. असा लांबका लांबकाच कांदा चिरतो आम्ही. इकडं आमटी पण कटाची आमटी पण तयार झाली. पुन्हा जेवताना गरम करायची. सगळं झालं इकडं. पुरणही झाले करून बघा. कणिक पण छान अशी भिजली बघा, मऊसूत झाली. तर चला बाकीची तयारी राहिली माझी. तर वारवाला निवद घेऊन जाताना तिथं पण व्हिडिओ मी शूट करेल. तुमचं झालं का नाही पोळ्या दिंडे? तर काय भागात त्याला कोण कानवले पण म्हणतं, म्हणजे जशी भागाची पद्धत वेगवेगळी राहते तशी. तर आपल्या इकडे आमच्या इकडे दिंडेच म्हणतात त्याला. चाललोय आम्ही बघा वारुळाला दिंड्या घेऊन नैवेद्य दाखवायला. तर धनश्री पण आली माझ्यासोबत. चला मग तिथं गेल्यावर आलोय बघा वारुळाला नैवेद्य दाखवायला. वारा सुटलेले, अगरबत्ती पण लागायला लागली बघा थोडीशी.
इथं तरी उदबत्त्या राहिल्यात.
अशी दिंडी. ओम नमः शिवाय, शंभो महादेव. तर चला नैवेद्य दाखवून झाला आपला. आणि तुमची एकूण एक पोळी फुगली बघा.
आईची मी त्या दिवशी लावते बघ की. चांगल्या लटल्या तुझ्या.
मी त्या दिवशी आईला म्हणलं, आई मला पण पोळ्या लाटायला शिकव. आई म्हणते का तुला येत नाही? म्हणलं नाही येत.
त्या म्हणल्या मी बसून लाटते, तुम्ही घ्या भाजी.
तुला गॅस पुढं जायचं नव्हतं मग आईने भाजी.
बरंच आहे तुझं सगळं.